नमस्कार विद्यार्थी व शिक्षक बांधवांनो, mazi shala Sundar shala अंतर्गत मुख्यमंत्री लेटर यावरती आपणास माहिती भरावायची आहे. तर ही माहिती महा C M letter in या वेबसाईटवर जाऊन सतरा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारीपर्यंत भरावायची आहे. याचं बक्षीस स्वरूप असं आहे की प्रत्येक जिल्ह्यातून एक विद्यार्थी व त्याच्यासोबत तीन पालक व वर्ग शिक्षक यांना मुख्यमंत्र्यासोबत स्नेहभोजनाची संधी मिळेल. चला तर मग ही वेबसाईट या लिंकवर जाऊन माहिती भरण्यासाठी आपणाला तीन गोष्टी आवश्यक आहेत. त्याच्यातली पहिली म्हणजे शिक्षणाविषयी घोषवाक्य स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून फोटो काढून ठेवायचा आहे व तो फोटो त्या लिंकवरती अपलोड करायचा आहे. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री यांच्या पत्रासोबत सेल्फी अपलोड करावायचा आहे व तिसरी बाब आहे वाचन सवय प्रतिज्ञा ही वाचन करून घ्यायची आहे. चला तर आपण वेबसाईटवर जाऊन प्रत्यक्ष माहिती कशी भरायची ते पाहूया. अशा प्रकारे W W dot Maha C M letter in he portal उघडल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला मोबाईल नंबरची आवश्यकता आहे. दोन ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे व त्यानंतर कॅप्चर कोड टाकायचा आहे. मी आता माझा मोबाईल नंबर टाकून घेतो. कंटिन्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारे आपणास माहिती भरायची आहे. त्यासाठी स्टुडंट नेम, विद्यार्थ्यांचे संपूर्ण नाव, शाळेचे नाव व जिल्हा निवडा व तालुका निवडा या गोष्टी भरून घ्यायच्या आहेत. या गोष्टी भरून घेतल्यानंतर कंटिन्यू या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे.
क्लिक केल्यानंतर आपणाला या ठिकाणी आता शैक्षणिक घोषवाक्य जे की आपण वहीमध्ये लिहून ठेवलं आहे ते घ्यायचं आहे. शैक्षणिक घोषवाक्य पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक् बॉक्समध्ये मी लिहून देत आहे, ते तिथून कॉपी करून सुद्धा लिहू शकता. या ठिकाणी अपलोड इमेजवरती क्लिक केल्यानंतर आपली गॅलरी ओपन होईल. गॅलरीमधून घोषवाक्य निवडून घ्यायचं आहे. समृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. सेल्फी तिथून निवडून घ्यायचा आहे. सेल्फी निवडल्यानंतर कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही प्रतिज्ञा आता या ठिकाणी वाचून घ्यायची आहे. वाचून घेऊन शे-, एकदम शेवटी ही प्रतिज्ञा इथं वाचली याच्या बटनावरती क्लिक करून घेऊन सबमिट the page या बटनावरती क्लिक करायचं आहे व क्लिक केल्यानंतर आता सबमिट या बटनावरती क्लिक करून घेऊ. अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. या रजिस्ट्रेशन करताना ज्या गोष्टी लागणार आहेत, जसं की लिंक ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, घोषवाक्यही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले जातील, ते पाहून घ्यावं व व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.